वेळ झाली आहे ती बघा मस्तपैकी सनसेटची. शांत रम्य असा आपला मिठबाव तांबाटेचा समुद्र किनारा. पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू शकता तुम्ही. इथे पक्षी निरीक्षणासाठी तुम्ही येऊ शकता आरामात. वातावरण बघा, वातावरण फक्त. कोंबड्या आरवत आहेत. <laughs> प्रेरणा तिकडे फिरते, चेक करते, साफसफाई करते, बघते कुठचं झाड काय काय झालं ते. <laughs> नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my blog आणि शुभ सकाळ मिठबाववरून. कोकणामध्ये आलो आहे, देवगडमधल्या आपल्या गावी. आणि काय मस्त सकाळ आहे बघा ना. सकाळचे जास्त नाही, एक 7 वाजायला आले आहेत आणि मस्तच वातावरण आहे. मुंबईमध्ये मला माहिती आहे खूप गरम होतं आहे, गावाला पण होतं तसं, पण एवढं पण नाही. ओके, म्हणजे रात्री टेम्परेचर थोडं डाऊन असतं. असं दिवस चढेल तसं ऊन वाढत जाईल, पण आता तरी एकदम मस्त प्लेझंट वातावरण आहे. आणि आता आपण निघालो आहे ते कणकवलीला जायला काही कामानिमित्त, पण त्याच्या आधी बघा, सो सगळ्या बॅग्स वगैरे रेडी झालेल्या आहेत. पण बघा ना इकडे आपली ही जी जाईजुई आहे ती कशी फुलली आहे बघा नुसती. <laughs> म्हणजे खूपच वाढली आता, असं जंगल झाल्यासारखं. चाफा तर आहेच, आणि त्याच्याशिवाय ही बघा, ही आपण जी झाडं लावलेली तर ती बघा आता चांगलंच त्यांनी मूळ धरलेलं आहे. आणि त्याच्याशिवाय हा बघा, हा जो आपला आहे मयूरपंखी, आता याने पण चांगलंच मूळ धरलं आहे. त्याच्यामुळे आता मला असं वाटतं हा आता बऱ्यापैकी मोठा व्हायला लागेल. आणि त्याच्याशिवाय इकडे आपली नारळाची आणि आंब्याची झाडं तिकडे. आणि आता वेळ झाली आहे ती ॲक्च्युली झाडं आणण्याची, कारण जसं तुम्हाला बोललो तिकडचं जे कंपाऊंड होतं ते पेंडिंग होतं, तर ते आता झालेलं आहे. त्याच्यामुळे आता भरपूर झाडं लावायची आहेत, म्हणजे ॲटलिस्ट एक 50-60 झाडं तरी घेऊन येणार आहे. आणि इकडे सगळीकडे झाडच झाडं लावून टाकणार आहे परड्यामध्ये. ओके, तर मजा येणार आहे, बघूया. सो बघा आपली फुलझाडं, आणि आता पटापट निघायला पाहिजे, आपल्याला एक 8 वाजेपर्यंत पोचायचं आहे. ओके, सो त्याच्यामुळे जरा घाई करावी लागेल. इकडे पण बघा ह्याने मूळ धरलं आणि आपण इकडे गवती चहा लावलेला, तर त्याने पण जरा चांगलाच मूळ धरला आहे. लिंबू विंबू आहेत, गुलाब तर तुम्हाला माहित आपली मस्त आहेत. आणि त्याच्याशिवाय हां मेन तर राहूनच गेला आपला जो चिकू होता, चिकू, तर त्याला तुम्हाला बघायचा आहे, एक चिकू लागला आहे. चिकू कुठे गेला तो? एक छोटासा चिकू होता. हां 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 बघा दिसला का? बघा हा पहिला चिकू आहे या झाडाचा. तो मस्तपैकी चिकूने पण जोर धरलेला आहे. तिकडे आपला आंब्याचं एक झाड, आणि आता इकडे एक झाड आता पेरू लावलेला, पण तो पेरू जगला नाही. ओके, सो असं होतं बघा, चिकू जगला आणि सीताफळ पण आहे, जगलं आहे तिकडे, पण पेरू नाही जगला आहे. तर बघूया आता यावेळी आता पेरूचं झाड आणलं पाहिजे. आणि या चिकू आणि आंब्याच्या मध्ये इथे कुठेतरी आपण एक पेरू लावूया. ओके, आणि बाकी तर काय सगळे फुलझाडं लावायला आपण मोकळेच आहोत. सो आणि हा बघा आपण केळी लावलेली आठवतं का? सो केळीमध्ये बघा खालती इकडे मस्तपैकी केळीचं घड, आणि ते छानपैकी आपली गावठी केळी लागलेली आहेत, भरपूर आहेत. याचा पुढचा जो कोंब होता त्याची आईने भाजी करून झालेली आहे ऑलरेडी आईने. बघा, पण बघा आता एक लावलेलं, एकच्या बाजूला हे दोन पण बघा चांगलाच मजबूत झालं, 3 आलं, 4 आलं, तर आता हळूहळू इकडे सगळी केळीच केळी होऊन जाईल. वातावरण बघा, वातावरण फक्त कोंबड्या आरवत आहेत. <laughs> आणि इकडे हे गोटल्याचं घर. सो याच्याबद्दल बरेच जण इन्क्वायरी करत असतात, तर याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवू, याच्या कॉस्टिंगबद्दल वगैरे. बाकी मी तुम्हाला सांगेनच याच्याबद्दल.
तर चला, आता जास्त वेळ घेत नाही, पटापट निघूया. हे डॉगीची भांडी आहेत आणि आम्ही आलो नव्हतो, पण आई आता रेग्युलरली पाणी पण ठेवते आणि खायला पण घालते. तर चला, आता निघूया कणकवलीला जायला. आणि झाडांच्या मागून बघा, मस्तपैकी सूर्य पण आता उगवलाय. मस्त प्रसन्न सकाळ गावाकडची. आपण चाललोय ते कामाला. ओके, 1 तास 13 मिनिटं ड्राईव्ह करायचं आणि आपण आपल्या लोकेशनला पोहोचू. तर चला निघूया. इकडे प्रेरणा पण आलेली आहे. प्रेरणा, काय खाते?
लाडू मुगाचा.
मुगाचा लाडू खाते प्रेरणा. मी पण आत्ताच एक मुगाचा लाडू खाल्लाय. ओके, सो चला. सो गावाकडची सकाळ बघा, मस्तपैकी सरळ सरळ रस्ता, गाड्याच नाही आहेत आणि मस्तपैकी सूर्योदय झालेला आहे आणि मराठी सॉन्ग ऐकत ऐकत आपण आपल्या डेस्टिनेशनला चाललो आहे शूट करायला. आणि फायनली आपण आहोत ते कणकवलीमध्ये. ओके, आणि कणकवलीमध्ये ना एका वेल डेव्हलप साईटवरती आलो आहे. याच्यातली most of the site sold off आहे ऑलरेडी, काही काहीच प्लॉट्स बाकी आहेत. ओके, पण नाही साईट दाखवतो कारण एवढी वेल कन्स्ट्रक्टेड साईट आहे ना ही NA प्लॉटची. ओके, सो ज्याच्यामध्ये गटारांची पण ऑलरेडी सोय केली आहे, पाण्याची पण सोय केली आहे, इलेक्ट्रिसिटीची पण सोय केली आहे आणि प्रॉपर आखलेली साईट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कणकवलीपासून ना हार्डली 3 किलोमीटरवरती आहे आणि हायवे आहे ना तो 2.5 किलोमीटर, म्हणजे एक 8 मिनिटात तुम्ही हायवेला टच करू शकता, एवढ्या जवळ आहे ही साईट. तो तिकडे आता प्रेरणा जरा ड्रोन उडवत आहे आणि हे बघा, ही साईट बघू शकता तुम्ही. ॲक्च्युली याचा पण शूट करायचं आहे, पण अजून एक नवीन साईट आहे. ओके, ही आता ऑलरेडी सोल्ड ऑफ आहे आणि मस्त साईट होती काय म्हणता. आणि बघा ना, डेव्हलपरनी छान असे डांबरी रस्ते दिलेले आहेत ऑलरेडी. ओके, सो ते मोठं ॲडव्हान्टेज आहे, कारण जनरली कसं तोपर्यंत ग्रामपंचायतीला हँडओव्हर होत नाही तोपर्यंत रस्त्यांचं डांबरीकरण होत नाही, रस्ते कच्चे राहतात किंवा चिऱ्याचे राहतात. पण इथे बघा रस्त्याला म्हणजे साईटला प्रॉपर डांबरी रस्ते आहेत आणि त्याच्याशिवाय बघा अशी पाण्याची पण सगळी सोय केली आहे. ओके, तुम्ही तिकडे पाण्याचा पाईप बघू शकता आणि समोरच बघा पाण्याची टाकी पण आहे आणि मातीची जमीन आहे, त्याच्यामुळे भरपूर पाणी असणार या जागेमध्ये, त्यामुळे ते काय टेन्शन नाही. तुम्ही बघू शकता आजूबाजूला सगळं कसं हिरवंगार आहे आणि आता हळूहळू इथे कन्स्ट्रक्शन पण चालू होईल. ओके, सो लाईट तर आलीच आहे, लाईटचे पोल्स वगैरे. आणि त्यांनी अशी अरेंजमेंट केली आहे की प्रत्येक जे घर आहे त्याच्या जवळच असा पोल आहे, तर त्याच्यामुळे पटकन लाईट घेता येईल आणि तुम्ही तुमचं घर बांधू शकता. आणि मेन म्हणजे बघा आता इथे मेन रोडच आहे, डांबरी रस्ता. आणि इथे बघा तिकडे पुढे पण घरं आहेत, मागे पण घरं आहेत. लोक इथे मॉर्निंग वॉकला वगैरे येतात आणि छान आहे. इथे बँक्वेट हॉल पण आहे. सो जरा आता प्रेरणाला तिचा ड्रोन उडवते, ड्रोनमधला काही फुटेज तुम्हाला दाखवतो. सो बघू शकता, तुम्हाला वरतून ही साईट दिसेल प्रॉपरली. आता बघा, ज्या प्रोजेक्टवरती आपण उभा आहोत ना, हा ऑलमोस्ट 70% सोल्ड ऑफ आहे, पण याच्यामध्ये पण काही काही प्लॉट्स अवेलेबल आहेत.
आणि आपल्या या साईटवर ना 2.5 गुंठ्यापासून प्लॉट सुरू होत आहेत. तुम्ही इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवर तर नंबर दिसतोच आहे, नक्की कॉल करा, अधिक माहिती घ्या.
आणि आता कणकवलीवर निघालो नाही, आपण आलो होते आडिवलीमध्ये. प्लस आडिवली एक सुंदर असं गाव आहे, पण ही साईट आहे ना एवढी ऑसम आहे ना, इथून व्ह्यू आणि हवा एवढी भारी आहे ना. ही एवढी मोठी साईट आहे आणि साईट ना अशी इन्क्लाइनवरती आहे, म्हणजे ती उंच उंच होत जाणार. म्हणजे जेवढ्या उंचावरती तुम्ही जागा घेणार ना तेवढा तुमचा व्ह्यू पण एवढा ऑसम होत जाणार. म्हणजे अशा व्ह्यूला जर तुम्ही एक 5 गुंठे जागा घेतलात ना तरीसुद्धा ऑसम आहे.
पण इकडे जे प्लॉटिंग होणार ना, तर ते 2.5 गुंठ्याचंच होणार आहे. म्हणजे तुम्हाला अडीच अडीच गुंठ्याचे तुम्ही 2 प्लॉट पण घेऊ शकता. प्राईस पण ना एकदम रिजनेबल आहे. तिथे वरपर्यंत बघा, जिथे पिवळा झेंडा लागलेला आहे ना, तर तिथपर्यंत आपली साईट आहे. तो सगळ्यात टॉपचा असा प्लॉट असणार आहे आणि तिथून तर एकदमच भारी व्ह्यू दिसणार आहे तुम्हाला. ड्रोनमधून या साईटचा व्ह्यू तर आता दिसत असेलच. काय भारी साईट आहे ना. आणि सगळं काम संपून आपण आता आलो ते घरी आणि बघा मस्तपैकी डाळ, भेंड्याची भाजी माझ्या आवडीची, भात, चपाती आणि प्रेरणा हे काय आहे?
आईंनी ते कैरीचं हे बनवलं.
चटणी,
चटणीसारखंच, वेगळी पद्धत आहे.
कैरीची चटणीसारखंच आहे. सो आता या जरा जेवून घेऊया, खूप थकायला झाला आहे. मला असं वाटतं आता जेवल्यानंतर जरा कोडू होण्याची शक्यता जास्त आहे. सो जेवून झालं, थोडा आराम केला आणि संध्याकाळची वेळ आहे. आई बघा इकडे बसली आहे, प्रेरणा तिकडे फिरते, चेक करते, साफसफाई करते, बघते कुठचं झाड काय काय झालं ते.
प्रेरणा साफसफाई करते झाडांची.
<laughs> अशी आपली झाडं आणि तिकडे त्या कोंबड्या. प्रेरणा जायचं आहे समुद्रावर, जाऊया चला, लवकर लवकर जाऊया मग. सो सटासट प्रेरणाने थोडी थोडी साफसफाई केली आहे, तण काढते व तिकडे पण बराचसा काढला तिने. So walk is on. So मस्त वातावरण आहे संध्याकाळचा. तिकडे पप्पा बघा कुठे कुठे फिरतायत, दिसले का लांबवर? त्यांची आपली ती काठी आहे तिकडे बरोबर, आणि त्याच्याबरोबर ते इव्हनिंग वॉक करत असतात इकडे तिकडे इकडे तिकडे. गावाला आलं की त्यांना ते एक बरं वाटतं, कारण मुंबईला मग सध्या तुम्हाला माहिती आहे मुंबईची अवस्था काय आहे. एक तर टेम्परेचर पण हाय होतं आणि सगळीकडे खोदून ठेवलं आहे, त्याच्यामुळे नुसती धूळ धूळ झालेली आहे. आणि म्हणजे ते ठीक आहे, रस्त्याचं काम चालू आहे, गरजेचं पण आहे, पण येस त्याच्यामुळे कसं खाली जाऊन वॉक पण करावं असं वाटत नाही. आणि पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू शकता तुम्ही. इथे पक्षी निरीक्षणासाठी तुम्ही येऊ शकता आरामात. सो तुम्ही वरती गेलोच नाही आहे. सो आता उघडतो गेट वगैरे, पण त्याच्या आधी जाऊया मस्तपैकी समुद्रावर संध्याकाळचा सनसेट बघायला. सो समुद्रावरती आलो आणि कोणी एकीकडे ना यांना माणसाची भीती होती, पण आता काय भीतीच नाही यांना, एकरूप झाली आता माकडं आणि माणसं. हे बघ आरामात बसल्या तिथे. आता मी इथे बसलो आहे, काय नाही, आता यांना कसलीच भीती नाही. म्हणजे फटाके फोडा किंवा काही करा, भीतीच नाही त्यांना. <laughs> हां, हे बघा काय काय खाताय तिथे बसून. मोठी टोळी आहे यांची. मला असं वाटलेलं की सनसेट झाला म्हणून, पण सनसेट झाला नाही आहे. हा बघा, हा इकडे काय कसली पानं खातोय, काजूची पानं खातोय. हे बघा तो तिकडे वरती गेला. आणि आता वेळ झाली आहे ती बघा मस्तपैकी सनसेटची. शांत रम्य असा आपला मिठबाव तांबाटेचा समुद्र किनारा. बघा मस्तपैकी लहान मुलं खेळतायत, आलेत फिरायला. तिकडे मासेमारी पण चालली आहे तिकडे लांबवर तुम्ही बघू शकता देवीच्या गोळामध्ये. दिसतंय का तिकडे मस्तपैकी फिशिंग, आपला गदबादेवीचं मंदिर, असं आपला समुद्र किनारा. प्रेरणा पण आता तिकडे जाते आणि आता प्रेरणाला मस्तपैकी सनसेटचा व्ह्यू बघायचा.
तिकडे तांबाडेकला पण बरीच गर्दी आहे, बऱ्यापैकी माणसं आहेत समुद्र, काय माहिती नाही. तर तेच होतं, <laughs> कोकणामध्ये पर्यटक येतात ना, तर त्यातल्या जे पर्यटनाला शांतता हवी आहे, निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायचा आहे, याचा मला कधी कधी प्रश्न पडतो. मोस्ट ऑफ the पर्यटकांना वॉटर स्पोर्ट्स करायचे असतात, काहीतरी ॲक्टिव्हिटी करायची असते. आणि जर तुम्ही मिठबाव तांबाडेकच्या गावाला आलात, अच्छा, <laughs> Pragat Loke Pragat Loke बोलतायत ती मुलं, पण म्हणतोय. अच्छा, सो सगळ्यात जास्त मला आनंद होतो ना तर ते मुलांबरोबरच होतो. त्यांचं जे इंटरॅक्शन आहे ना ॲज अ यूट्यूबर म्हणून, ते खूप फनी असतं. मस्त प्रश्न विचारतात, गप्पा मारतात आणि काहीतरी वेगळंच सांगत राहतात. ओके, तर त्यांची एक मजा आपली वेगळीच आहे मुलांची. पण असो, मी जे सांगत होतो तुम्हाला, मोस्ट ऑफ the लोकांना ॲक्टिव्हिटी हवी असते आणि त्यामुळे मालवण, तारकर्ली, देवबागला बऱ्यापैकी गर्दी होते आणि बाकीचे जे समुद्रकिनारे आहेत तर तिथे माणसं फार कमी येतात. राहण्याच्या वगैरे सोयी आहेत, नाही असं नाही. आता आमच्याच मिठबावमध्ये, तांबाडेकमध्ये मिळून होमस्टे वगैरे पण बऱ्यापैकी झालेले आहेत, पण त्या मानाने पब्लिक फार कमी येतात. म्हणजे तुम्हाला जर रिलॅक्स करायचं असेल, शांतता एकदम असं समुद्रकिनारी तुम्हाला सकाळी यायचं आहे, संध्याकाळी यायचं आहे, रिलॅक्स करायचं आहे, खायचं आहे, मस्तपैकी समुद्राला बघत बसायचं आहे, फ्रेश एअर घ्यायची आहे, सो then खूप आयडियल आहे आपलं मिठबाव तांबाडेक. सो तुम्ही नक्कीच येऊ शकता आणि इथून तुम्ही व्हिजिट पण करता येतं. म्हणजे असं नाही, तुम्ही गजबादेवीला व्हिजिट करा, जी आपली आई गजबादेवी आहे तिकडे. कुणकेश्वरला जाऊ शकता, देवगडला जाऊ शकता, पवनचक्की म्हणा, त्यानंतर मग देवगडचं गार्डन म्हणा, देवगडचा किल्ला म्हणा, लाईट हाऊस म्हणा. सो एक 2-3 दिवसाची रिलॅक्स ट्रिप तुम्ही आरामात प्लॅन करू शकता इथे. But then everybody wants to go Malvan, Tarkarli, Devbag, असं काहीसा प्रकार आहे. सो आता मी तरी मस्तपैकी जरा सनसेट एन्जॉय करतो. सो वाढलीच ना काही मुलं आलेली, तर त्यांच्याबरोबर ना आता कॅच कॅच खेळत बसलेलो. तर लहान मुलांचा आपलाच विश्वास, गप्पा मारायला जसं तुम्हाला वाटलं बरोबर मजा येते. तर त्यांच्या वेगवेगळ्या स्टोऱ्या. आता त्यातला एक जो मुलगा होता तर तो दुबई एअरपोर्टला हरवलेला. ओके, म्हणजे त्याने ऐकलं फोनवर, म्हणजे त्याने ऐकली अनाऊन्समेंट की आमचं जे लगेज आहे तर ते एका पर्टिक्युलर काउंटरवरती जात आहे आणि तो एकटाच चालू पडला, धावत धावत त्याचं लगेज घ्यायला गेला आणि आई वडील शोधतायत. आई वडिलांना वाटलं हा हरवला. मग अनाऊन्समेंट वगैरे केली, बघितलं फुटेज, मुलं तेव्हा कळलं की तो लगेचच्या तिकडे जाऊन उभा राहिला. तो मुलं म्हणजे देवाघरची फुलं. <laughs> पण काय बोलायचं आता त्यांना पण. ओके, सो भारी वाटतंय. हे तुम्हाला दिसत असेल उजव्या हाताला एक फील्ड प्रोजेक्ट. तर जाऊ दे, जे काय होतं ते चांगल्यासाठी होतं असं म्हणून सोडून द्यायचं. पण आता सध्या तरी आमच्या मिठबाव जे गाव आहे, ओके, तर त्याच्या रोडचं वायडनिंगचं काम चाललं आहे आणि मस्त रोड वायडनिंग चाललं आहे. ओके, आपलेच गाववालेच आहेत, तर तेच करतात, सुशील लोके म्हणून. आणि ऑसम. ओके, तो जेव्हा रोड बनून रेडी होईल ना, ॲक्च्युली इश्यू काय व्हायचा की आता बऱ्याच वेळा ना मे महिन्यामध्ये इकडे ना मोठमोठ्या लक्झरी बसेस येतात. मग लक्झरी बसेस आल्या ना की जो रस्ता छोटा होता तर त्याच्यामुळे त्या छोट्या रस्त्यावरून मग ते अडकायच्या, समोरून गाडी आली की प्रॉब्लेम व्हायचा. सो the road widening झाल्यावरती तो प्रॉब्लेम राहणार नाही. Okay, so that is really awesome आणि मजा पण येईल यार एवढा मस्त रस्त्यावरती चालवायला यायला. Okay, so it's a fun. So hope so रस्ता दिवाळीपर्यंत कंप्लीट होईल, कारण खूप रस्त्याचं मोठं काम आहे आणि त्यांना लेवलिंग वगैरे पण करायचं आहे. ओके, आणि बाकी आजचा दिवस हेक्टिक होता, पण मजा पण आली. सकाळी सकाळी उठून गेलो आणि त्याच्याशिवाय जे पण पहलगाममध्ये झालं आणि जे पण काय चालू आहे इंडिया पाकिस्तानमध्ये, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. मी I am also planning की एक व्हिडिओ बनवून Pragat Loke टॉक्सवरती, तर तो व्हिडिओ बघायचा असेल तुम्हाला तर तुम्ही आपल्या Pragat Loke टॉक्स चॅनलला जाऊ शकता. अजूनसुद्धा बरेच व्हिडिओ बनवायचे आहेत Pragat Loke टॉक्ससाठी, पण वेळच नाही मिळत, कारण आंबे आता एकदम म्हणजे कसे आहेत, शेवटी शेवटी जेव्हा आंबे एप्रिलच्या एंडला रेट कमी व्हायला लागतात आणि मेमध्ये अजून कमी होतात, त्यामुळे बरेच लोक मागवायला लागतात, तर त्याच्यामुळे त्याच्या डिलेवरीज बरंच सगळं चालू असतं. सो असं हेक्टिक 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 चालू आहे. बाकी आपलं रिअल इस्टेटचं पण चालू आहे आणि अजूनसुद्धा I am planning something new. So त्याच्याबद्दल विचारचक्र डोक्यामध्ये फिरतायत. पण थिंग is, बघा, असं तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की यार मी काय काय करतो, मी रिअल इस्टेट करतो, मी मँगोचा बिझनेस करतो, हॉस्पिटॅलिटी क्षेत्रात आहे, स्वतःचा विला आहे, का कर्जतला फार्म हाऊसेस आहे. ओके, आणि अजूनसुद्धा एक्सपांड करण्याचे प्लॅन्स आहेत. Okay, but to be honest, मला असं विचाराल ना तर असं काही नाही आहे बिझनेसमध्ये, असं काही नाही आहे की बिझनेसमध्ये ना जेव्हा तुम्ही शिकता, ओके, की तुम्ही लिव्हरेज केलं पाहिजे. ओके, म्हणजे तुम्हाला योग्य माणसं निवडली पाहिजेत, त्यांना चांगले पगार दिले पाहिजेत आणि त्यांच्यावरती जबाबदाऱ्या टाकल्या पाहिजेत. मग ते लोकांना इंडिपेंडेंटली त्या गोष्टी करायला लागतात. Okay, so same thing happens with my agro business वगैरे. आता म्हणजे <laughs> मी सांगत नाही तुम्हाला, पण यावेळी बऱ्यापैकी टर्नओव्हर झाला आहे आपल्या हापूस मँगोचा. पण मी इन्व्हॉल्वमेंट माझी जर काही क्रायसिस सिच्युएशन असेल ना किंवा मार्केटिंग, तर त्या डिपार्टमेंटमध्ये असते. रिअल इस्टेटमध्ये मी स्वतः ॲक्टिव्ह आहे, पण बाकी जे कॉलिंगचा वगैरे आस्पेक्ट आहे, ओके, तर तो स्टाफ बघतो परत. ओके, सो बाकी आपलं जे कॉन्टेंट क्रिएशन आहे तर त्याच्यावरती पण आपला मेजर फोकस नेहमीच असतो, पण त्यासाठी पण माझ्या 3 एडिटर आहेत. ओके, सो तेवढं मला स्ट्रेस जाणवत नाही, मी इथे बसून पण रिलॅक्स करू शकतो आणि I can think about different venture. Okay, आणि याचा मी विचार का करतोय, कारण आता आपण तुम्ही बघितलात ना की ओव्हरऑल म्हणजे इंडिया म्हणजे US China जे टॅरिफ वॉर झालं, तर त्याच्यामध्ये इंडियाला तेवढा इम्पॅक्ट झाला नाही. इंडियाचं स्टॉक मार्केट सेंटिमेंटमुळे काही दिवस पडलेलं, पण ते रिबाउन्स झालं. याचं रिझन ना आपली जी इकॉनॉमी आहे तर त्याच्यामध्ये ना ज्या एक्सपोर्टची आहे ना पोर्शन फारच कमी आहे. ओके, हार्डली 3 to 5% आहे आणि फार कमी गोष्टी आपण एक्सपोर्ट करतो. आणि जर आपल्याला कुठे ना कुठेतरी वर्ल्ड पॉवर बनायचं असेल, इकॉनॉमिकल पॉवर म्हणा किंवा मिलिटरी पॉवर, तर त्याच्यासाठी आपल्याला गोष्टी एक्सपोर्ट करणं आवश्यक आहे आणि एक्सपोर्ट करण्यासाठी we need to do manufacturing. Okay, so मला असं वाटतं की आता जे चाललं आहे ते खूप छान चाललं आहे आणि I am really happy about the business. Okay, आणि म्हणजे हॅपी इन the sense आपल्याला नेहमीच वाटत राहतं की अरे आपण काय बेटर करू शकतो का, प्रॉब्लेम्स तर येत राहतात, पण ओव्हरऑल प्रोग्रेस म्हणतोय मी. पण ॲट the same time मला असं नेहमीच वाटत राहतं की आपण देशासाठी काहीतरी केलं पाहिजे, देशासाठी काहीतरी केलं पाहिजे. आता ज्या आपण इंडस्ट्रीमध्ये मी ऑपरेट करतो त्या भारतातल्या भारतातच आहे. I am not exporting anything or म्हणजे मी काहीतरी नवीन क्रिएट नाही करत आहे. Okay, so that is reason माझ्यामध्ये तो किडा आहे. ओके, तर तो किडा काय कधी शांत बसू देणार नाही. सो let see कसं काय वर्कआउट होतं ते. पण आता तरी भारी वाटतं असं गावाला आलं की समुद्रावरती बसायला मस्त छान हवा, समुद्राच्या लाटांचा आवाज, गावातली माणसं, त्यांचे लहान मुलं, गप्पा, आपलं गावचं घर, त्यासमोरची झाडं आणि आपला चार्ली म्हणजे तो बोका, नंतर मग लैला डॉगी. ओके, सो ही सगळी मंडळी आणि <laughs> त्याचं एक वेगळंच जग आहे. ओके, कधी कधी हे जग पण एवढं मस्त शांत रिलॅक्स आहे. कधी कधी म्हणजे तुम्ही जर ॲम्बिशियस नसाल ना तर या कोकणामध्ये मस्तपैकी घर बांधा. ओके, इथं सेटल व्हा, शांत निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही चांगलं आयुष्य घालवू शकता. ओके, म्हणजे जर तुम्ही कॉर्पोरेटमध्ये असाल ना तर मी तर म्हणतो 1 करोडपर्यंत तुम्ही एक सेव्हिंग मारा. एकदम नाही होणार 1 करोडची saving, but you can invest slowly in mutual fund, index फंडमध्ये म्हणा, large cap, small cap, mid कॅपमध्ये एक सिप लावा 10-15 हजाराचा, 20 हजाराचा आणि हळूहळू ग्रो करा. एक करोडचा एक चांगला फंड जमवा and then you can come here. Okay, जागा प्रत्येक वेळी बाय करायचीच गरज नाही आहे. ओके, आता बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला ना आपले बरेचशी जी घरं असतात ना ते तुम्हाला लीजवरती पण मिळतात. आता माझाच एक भाऊ आहे, तर तो VJTIमध्ये प्रोफेसर होता. सो त्याने आता देवगडला एक जागा रेंट केली आहे, त्याने स्वतःचं घर नाही बांधलं आहे आणि तिथे त्याने मस्त छान डेव्हलप केली रेंटने घेऊन सुद्धा. आणि तो आता तिकडे त्याच्या वाईफबरोबर रिटायरमेंटचं आयुष्य घालवतो आहे. म्हणजे त्याने काय खूप मोठी इन्व्हेस्टमेंट नाही मारली, जागा चांगली त्याला लीजवरती मिळाली, एक लोकल व्यक्तीला भाडं पण मिळालं आणि त्याच्याशिवाय तो एक मस्त सुखी आयुष्य जगतोय ते निसर्गाच्या सानिध्यात. तुम्ही पण तसं प्लॅन करू शकता. बाकी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.